काय लिहिलं ते गेलं ना. आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि जेव्हापासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितला का?
हो, आत्ता बघितला आम्ही.
कधी बघितला?
आम्ही नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
शासनाने त्याच्यावर
अजून नाही दिलं. आम्हाला असं वाटत होतं,
पब्लिकेशनला पण दिलेली आपण
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
रिलीज व्हायच्या आधी 7 दिवस आधी, म्हणजे तुम्ही 7 तारखेला दिलेली.
हो.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे. छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ 10-12 नाही, 19-20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे.
त्या सगळ्या हा हा
इतिहासात तर इतिहासात मधल्या 18 ते 20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली. तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, पण मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली?
पुस्तकांचा
अहो पुस्तक काय बोलतो, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा
बकरीच्या आधारे बकरीच्या आधारे लिहिलेली आहे.
पुरावा आहे का काही? पुस्तक
नाही, नाही, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे.
अहो बरं बरं ठीक आहे मॅडम, ऐका ना.
मी तुमचं नाव लिहिल त्याच्यावरती तर चालेल का?
बरं, शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
आणि बकर का लिहितात?
शिर्क्याचं
शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त. तुमचं नातं संभाजीराजे गेल्यानंतर तुमची नाते
13 पिढ्यामध्ये. हा चालूच आहे. हो, 13 पिढ्यामध्ये.
अहो, आजही राजे भोसले घराण्याचे आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे आणि आजही नातं चालू आहे.
आज सुद्धा
त्यांच्या पत्नी भोसले घराण्याचे आहेत.
आजही राजे प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होतात ना, त्याच्यामुळे लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे,
हे यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय.
ऐका. शेवट सर, माझी सर सगळ्यात शेवटची ऐका, संशोधन व्हावं. ऐका थांबा. सर सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया. एक संक्षिप्त मागणी लास्ट 2 शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकरांना जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे A to Z, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.